आज आपण उंबरहंडी म्हणजेच मोदकाची भाजी बनवणार आहोत. खायला इतकी चवदार लागते, खाल्ल्यानंतर अजिबात चव विसरणार नाही. मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, ते टाकून घेऊया. पाऊण टीस्पून हळद घेतली, तीही टाकायची. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 1 ते 2 चमचे तेल टाकायचं. पिठामध्ये सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं पाणी टाकूया. आपल्याला हे पीठ घट्टच भिजवायचं आहे, त्यामुळे पाणी थोडंच टाकायचं आणि असा घट्टसर गोळा तयार करायचा. तुम्ही यामध्ये नुसतं बेसनचं पीठ टाकलं तरी चालतं, शक्यतो गव्हाचं पीठ टाकायचं म्हणजे आपले मोदक छान होतात. पिठाचा गोळा छान भिजून झाला आहे, त्यावर आपण झाकण ठेवूया. एक 10 मिनिटं त्याला भिजू द्यायचं आहे. मोदकामध्ये भरण्यासाठी सारांची तयारी करूया. पॅन छान गरम झाला आहे. एक वाटी किसलेलं खोबरं टाकायचं, ते छान भाजून घ्यायचंय कमी गॅसवर. छान असं मिक्स करत भाजायचंय ते. खोबरं छान भाजलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे तीळ टाकायची. तीळ ही छान भाजून घ्यायची कमी गॅसवर. छान खमंग भाजल्यामुळे मोदकामध्ये जे सारण बनवतो ना त्याच्यात मस्त अशी चव उतरते. हे थंड होईपर्यंत आपण कांदा भाजून घेऊया. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे टाकले, ते छान कमी गॅसवर भाजून घ्यायचे. कांदा भाजेपर्यंत आपण मोदकाचं सारण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तीळ आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. लसणाच्या कांड्या टाकायच्या, थोडंसं आलं टाकायचं, पाऊण टीस्पून हळद टाकायची, 1 चमचा गरम मसाला टाकायचा, 1 चमचा धने पावडर टाकायची, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घेऊया. अशा पद्धतीने बारीक करायचं. आता पीठही छान भिजलं आहे, थोडंसं मळून घ्यायचं ते. छोटासा गोळा घ्यायचा आहे. हातानंच त्याची आपण पारी तयार करूया. मस्त अशी पातळ पारी तयार करायची, मोदकही छान येतो. गोल अशी पारी तयार करून घेतली. जास्तही मोठे मोदक करू नका, कारण ते आपल्याला शिजवायचे, शिजल्यानंतर ते मोठे होतात. मोदकाची पारी तयार करून झाली आहे. त्यामध्ये आपण सारण भरूया. त्याला असं गोल गोल फिरवत आपण सारण मध्ये दाबत तोंड बंद करायचं आहे मोदकाचं.
अशा पद्धतीने असे मोदक तयार करायचे. प्लेटमध्ये ठेवायचा आहे मोदक. दुसराही गोळा घ्यायचा, गोल गोल हातावर मळून घ्यायचा आहे तो. त्याची अशी बारीक थोडंसं हाताला चिटकत असेल तर पीठ लावून घ्यायचं आणि पारी तयार करायची. तुम्ही याऐवजी पोळपाटावर लाटूनही करू शकता, पण मला असंच सोपं वाटत आहे. दुसऱ्याही मोदकाची मी अशीच पारी तयार करून घेतली. त्यामध्ये सारण भरायचं, मस्त पारीमध्ये सारण दाबून घ्यायचं आणि छान त्याचं तोंड बंद करायचं. अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. सर्व मोदक आपले तयार झाले. कांदाही छान भाजला आहे. त्यामध्ये खोबरं टाकायचं. मी इथे छोटी वाटी खोबरं टाकलं आहे किसलेलं. 2 चमचे तीळ टाकली. छान कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचंय. 2 चमचे धने टाकले आहे, तेही मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. छान असं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचंय. त्यामध्ये आपण मसाला टाकूया. तेजपत्ता, दालचिनी, 2 लवंगा, 2 मिरे आणि दगडफूल टाकला आहे, तेही छान भाजून घ्यायचे. जेवढा मसाला कमी गॅसवर भाजाल तेवढ्या मसाल्याला टेस्ट येते. मसाला आपला छान भाजून झाला आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये अजून लसूण टाकून घ्यायचा. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. थोडंसं आलं टाकायचं, कोथिंबीर टाकायची, थोडी अशी तोडून टाकायची, पाणी टाकायचं, झाकण लावून याचं छान बारीक वाटण तयार करायचं. अशा पद्धतीने वाटण छान तयार झालं आहे. भाजीला फोडणी द्यायची आहे. या भाजीला मी थोडं जास्तच तेल वापरत आहे. 3 चमचे तेल टाकलं आहे कढईमध्ये. 1 चमचा गरम मसाला टाकायचा, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, छान अशी तळून घ्यायची आहे. बारीक केलेला मसाला टाकायचा. मध्यम आचेवर मसाला छान परतून घ्यायचा आहे, छान मिक्स करायचा आहे तो. तेल सुटेपर्यंत मसाला छान परतायचा. मसाला छान परतला आहे. त्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण.
चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आता जरी भाजीला तरी दिसत नसेल पण थोड्या वेळाने जशी जशी उकळेल तशी त्याला छान तरी येते. भाजीला छान उकळी आली आहे. त्यामध्ये आपण सर्व मोदक टाकून घ्यायचे. थोडंसं असं अधुरं झाकण ठेवायचं, नाहीतर वरती उतळू शकतं आणि शिजू द्यायचं आहे 5 ते 6 मिनिट. 5 ते 6 मिनिटानंतर चेक करूया, अजून शिजण्याची गरज आहे. झाकण ठेवायचं आहे. एक अजून 5 ते 6 मिनिट कमी गॅसवर भाजी शिजू द्यायची आहे. झाकण ठेवायचं फुल. आता चेक करूया. 5 ते 6 मिनिटांनंतर आपले मोदक छान शिजले आहे. भाजीवर तरी बघू शकता मस्त अशी आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मस्त अशी सर्व करायची. खूप छान लागते ही भाजी. मराठवाड्यामध्ये ही स्पेशल बनवल्या जाते. तुम्हाला एक मोदक कापून दाखवते. मस्त चमचमीत भाजी तयार झाली आहे. ही भाजी एकदा करून खाल्ली ना अजिबात चव विसरणार नाही, इतकी मस्त तयार होते. बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागते. अशी भाजी नक्की तयार करून बघा. अशाच तुम्हाला गावाकडच्या पारंपरिक रेसिपी बघायला आवडत असतील तर Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत.